प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता आणि सागर यांचं नातं एका वेगळ्या वळणावर आता येणार आहे, कारण सागर हा मुक्ताशी कायमचा एकरूप होऊन जाण्याचा विचार करत असतो आणि त्याच दरम्यान मुक्ताच्या काही अडचणी असतात. तर आता त्या सगळ्यांमधून सागर आणि मुक्ता एकमेकांसाठी कसे मार्ग काढतात हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका. तर सागर हा टेन्शनमध्ये असतो, कारण त्याच्या आणि मुक्ताच्या नात्यामध्ये पुढे काहीच घडत नसतं. त्यानंतर इथे सावनीचं लग्नाचे सगळे विधी होणार असतात. लग्नाची मेहंदी तर झालेली असते, संगीत हा पुढचा प्रोग्राम असतो. त्याच्यामुळे संगीतसाठी घरातल्या लेडीजला कसं मनवायचं हा मिहिका आणि मुक्ता पुढे मोठा प्रश्न असतो. तर इथे इंद्रा आणि माधवी दोघींनाही डान्स करायला लावायचं असतं. इंद्रा तर म्हणत असते, त्या मांजरीसारख्या सावनीच्या लग्नात बाबा काही नाचणार नाही, मला तर नाचायचंच नाही आहे. बापू म्हणतात की काय नाचायची गरज आहे, सगळेजण या सगळ्यांना अडथळा आणत असतात. मात्र मुक्ताला टेन्शन आलेलं असतं. मुक्ताला हे सगळं लग्न घराप्रमाणे करायचं असतं, कारण सावनीवरचा राग तिचा गेलेला असतो. आता इंद्रा म्हणत असते की ती बाजूची आपली बामणी नाचणार आहे का? त्यावेळेला ती म्हणते की नाही, आई तरी डान्स करणार नाही आहे. मग आता सईमाऊ म्हणते की मुक्ताई, तू डान्स करणार आहेस का, तू आणि बाबा? तेव्हा मग हे ऐकल्यानंतर स्वाती तर टेन्शनमध्ये येते, कारण इंद्रा ऑलरेडी खूप चिडलेली असते. त्यानंतर माधवीला देखील सांगितलं जातं की प्लीज तुम्ही डान्स करा. माधवी म्हणते की छे बाई, मी कशी डान्स करणार, मी तर एक टीचर आहे आणि हे माझ्या पेशाला तर नाही बाबा शोभत, मी काही डान्स वगैरे नाही करणार हा. तेव्हा आता मुक्ताला इथून पण निराशाच झालेली असते आणि इंद्राकडून पण निराशाच झालेली असते. ती विचार करत असते की मी आता पुढे काय करू. त्यानंतर मग याच दरम्यान दोघीजणही डान्ससाठी तयार झालेले असतात. मिहिकामुळे माधवी तर तयार होतेच, त्याचप्रमाणे तिथे माधवीचं बघून इंद्रा देखील डान्ससाठी तयार झालेली असते. त्याच दरम्यान आता मुक्ताचं पोट बिघडलेलं असतं. सागर तिला भरपूर पाणी प्यायला देतो आणि म्हणतो की तुम्हाला ठीक वाटतंय का? तेव्हा ती ठीक वाटते असं म्हणते, पण मात्र त्याला पोट दुखतंय असं काहीही ती सांगत नाही. त्यानंतर सागर ऑफिसमध्ये जातो, तेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये आता काही कारणास्तव मयुरेश आलेला असतो आणि मयुरेशला गप्पा मारल्यानंतर तो प्रश्न विचारतो. तो म्हणतो की हे बघ ना, मला काही विचारायचं आहे. माझा एक मित्र आहे ना, त्याचं नातं नवरा बायकोंचं तसं नवरा बायकोसारखंच आहे, पण दोघांचं नातं ना काही पुढे जात नाही आहे. दोघंही एकमेकांना अजून काहीच बोलत नाही आहेत. हा त्यांच्यात प्रेम तर आहे असं तो त्यांना सांगतो. मात्र मयुरेशला कळलेलं असतं की सागर हा या सगळ्या मित्राच्या गोष्टीच्या आड स्वतःचीच गोष्ट लपवत आहे. म्हणूनच सागरला तो म्हणतो की एक काम कर, तुमचं नातं तर चांगलं आहे ना, म्हणजेच तुझ्या मित्राचं रे, तुझ्या मित्राचं आणि त्याच्या बायकोचं नातं तर चांगलं आहे ना, मग तुझ्या मित्रानेच पुढाकार घ्यायला हवा, त्याने तिच्याबरोबर पुढच्या नात्याची एक स्टेप घ्यायला हवी. हां, या सगळ्यामध्ये लेडीज कधीही पुढाकार घेणार नाहीत, त्याच्यामुळे एक काम कर, तू त्या मित्राला सांग की तुझी बायको तर तुझ्यावर प्रेम करतेच, तर तिच्याशी तू आता पुढे फिजिकल व्हायला जा. म्हणूनच असं ऐकल्यावर आता सागर तर त्याच्याकडे बघतच राहतो, तो पटकन मुक्ताचाच विचार करू लागतो, तर दरदरून घाम फुटतो. त्यावेळेला मग मयुरेश म्हणतो की अरे हे असं का घाबरलास तू, ही तर तुझ्या मित्रासाठी ॲडवाईस आहे ना. तेव्हा सागर ओके असं म्हणून तिथून निघून जातो आणि त्याला मयुरेश एक चांगली ॲडवाईस देतो. त्याला आता टेन्शन आलेलं असतं की मी पुढे काय करू. तर इथे इंद्राला टेन्शन आलेलं असतं. इंद्रा म्हणते की मला कोणीतरी डान्स शिकवा, मुक्ता तू मला डान्स शिकवशील ना? तेव्हा मुक्ता म्हणते की हो, काळजी करू नका मम्मी, मी तुम्हाला डान्स शिकवते. मुक्ताला ती म्हणते की तू तुझ्या आईच्या बाजूने तर नाही आहेस ना, नाहीतर तुझ्या आईला शिकवशील जाऊन. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही मम्मी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. त्यानंतर आता सागरने पूर्ण प्लॅनिंग केलेलं असतं, ज्याप्रमाणे मयुरेशने सांगितलेलं असतं त्याप्रमाणे सागरच्या डोक्यात सगळे विचार सुरू असतात. मुक्ता फ्रेश होऊन येते तेव्हा सागर विचार करतो की आताच काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणूनच मग सागर मुक्ताच्याच त्या दुसऱ्या बाजूच्या ड्रॉवरमध्ये एक प्रोटेक्शन कवर ठेवतो आणि त्यानंतर मुक्ता विचार करते की माझं औषध इथे असू शकतं. सागर जरा 2 मिनिटसाठी बाहेर जातो आणि त्याच वेळेला मुक्ता तो ड्रॉवर उघडून बघते तर त्या ड्रॉवरमध्ये तिला एकच विचित्र प्रोटेक्शन कवर दिसतं. ती विचार करते की हे इथे कसं काय आलं आणि तिला ऑकवर्ड वाटू लागतं. म्हणूनच मग ती आता विचार करते की मी केमिस्टला औषध सांगितलं होतं, औषधाच्या जागी हे पाठवलं की काय त्याने, म्हणूनच तिला खूप चीड आलेली असते. ती विचार करते की हे सगळं असं काय घडतंय आणि जर हे सागरने बघितलं तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील, खरंच किती मूर्ख आहेत, या मेडिकलवाल्यांचं ना लायसन्सच जप्त केलं पाहिजे असं म्हणून ती चिडायला लागते. तितक्यातच तिथे सागर येतो. सागर आल्यावर मुक्ताला म्हणतो की तू ठीक आहेस ना? ती स्वतःच्याच अंथरुणावर झोपायला म्हणजेच तिच्या कॉचवर झोपायला चाललेली असते. सागर म्हणतो की अगं तिथे का जातेस, इथेच झोप ना. तेव्हा ती म्हणते की तसं नाही, हा कॉच इथेच तर आपण मी नेहमी झोपते. तेव्हा तो म्हणतो की तसं नाही, इथे ते कॉचचं जरा पाय वगैरे तुटल्यासारखा वाटतोय, त्यापेक्षा तू तिथे झोपू नको, तू इथे बाजूला झोप. नाही म्हणजे तुला काही प्रॉब्लेम तर नाही वाटत आहे ना असं बाजूला झोपायला? तेव्हा मुक्ता आता थोडीशी चिडून आणि थोडीशी हसूनच म्हणते की नाही नाही, मला कशाला काय प्रॉब्लेम असेल. तेव्हा म्हणूनच ती स्वतःचं अंथरूण घेते आणि त्या तिथे शेजारी झोपायला जाते. त्याच वेळेला आता तिथे बाजूला असलेलं तो प्रोटेक्शन कवर म्हणून घ्यायला जातो. आता मुक्ताला तो म्हणतो की तुला काही असं झोपायला प्रॉब्लेम तर नाही ना? मुक्ता म्हणते की नाही, मला काय प्रॉब्लेम असेल, मी तर काही घाबरत नाही बाबा तुम्हाला, असं म्हणून ती झोपते. त्याच वेळेला सागर विचार करतो की मुक्ता बाजूला झोपली म्हणजे तिच्या मनातही तेच असणार आहे. म्हणून आता सागर काय करतो तर तो उठून ड्रॉवर उघडून तो प्रोटेक्शन कवर म्हणून घेण्यासाठी जातो. तितक्यात त्याच्या लक्षात येतं की तिथे तर नाहीच आहे. तो विचार करू लागतो की हे कुठे गेलं आणि बाजूला असलेल्या डस्टबिनमध्ये त्याला ते सापडतं. मुक्ता इथे जराशी ओकड होते. ती म्हणते की सॉरी, मला माफ करा, ते तुमच्या नजरेस पडलं का? खरंच हे मेडिकलवाले मूर्ख असतात. तेव्हा सागरमध्येच खुश होतो. ती म्हणते की ॲक्च्युली काय झालं ना, मी माझं पोट दुखत होतं म्हणूनच माझ्यासाठी पोटावरचं औषध मागवलं होतं, पण मात्र त्या केमिस्टने बघा ना मला काय देऊन ठेवलं, खरंच मला खूप लाज वाटत आहे. तेव्हा सागर आता गालातच हसतो आणि त्याच्या लक्षात येतं की मुक्ताला तर माहीतच नाही की हे मी आणलेलं आहे म्हणून. तर आता ती म्हणते की ते फेकून द्या, आपल्याला त्याची काहीच गरज नाही आहे, प्लीज मला माफ करा. आणि त्यानंतर मग मुक्ता झोपी जाते. सागर मात्र चिडतो. सागर म्हणतो की ठीक आहे, तुम्ही झोपा आता तिथे, आणि असं म्हणून तो तिला झोपायला सांगतो. आणि मुक्ता आता लाजतच विचार करते की बरं झालं यांनी माझ्याबद्दल काही चुकीचा अर्थ काढला नाही. पण मात्र सागरच चिडलेला असतो. मयुरेशचा विचार तो करत असतो. तो विचार करतो की मयुरेश, तुझी आयडिया काय बाबा कामाला आलेली नाही. त्यानंतर मग आता मुक्ता झोपलेली असताना तो तिला म्हणतो की हे काय चाललंय, झोपा ना, कसल्या विचार करत बसल्यात? ती म्हणते की हो हो झोपतेच आहे मी, उगीचच तुम्ही माझ्यावर कशाला चिडताय. तरी ते मनातल्या मनामध्येच सागर विचार करत असतो की आता मी मुक्ताला माझ्या मनातलं कसं काय सांगू, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मला प्रेमाची पुढची स्टेप घ्यायची आहे, हे सगळं कसं सांगणार मी तिला, असा सगळा विचार आता सागर करू लागतो. आणि त्यानंतर सागरची चिडचिड मात्र मुक्ताला समजत नसते. आता मुक्ताही त्याच्याकडे बघतच राहते. नंतर मुक्ताला थोड्या वेळाने झोप लागते. ती घोरायला लागल्याबरोबर लगेच सागर म्हणतो की झालं. तर आता ढाराढूर झोपी गेली. मुक्ता झोपली आहे की नाही हे तपासल्यानंतर सागर आता हळूच तिच्या कानाजवळ बोलतो की मुक्ता, माझं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण ते मी तुला कसं सांगू ना मला खरंच कळत नाही, पण एक ना एक दिवस मला तरी हे तुला नक्कीच सांगितलं पाहिजे की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि तो देखील आता उशी घेऊन झोपू लागतो आणि तो विचार करत असतो की आता मुक्तापर्यंत मी माझं प्रेम कसं पोचवणार, आजचा तर डाव हा अयशस्वी झाला, पुढे काय करू, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये आता आलेला असतो. नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मुक्ता सकाळी उठते तेव्हा सागर बाहेरून आलेला असतो. सागर विचारतो की काय झालं मुक्ता, बरं वाटतंय का? तेव्हा मुक्ता म्हणते की नाही ना, थोडाफार त्रास होतच आहे. तेव्हा मग सागर आता मुक्ताला औषध देतो आणि म्हणते की हे घ्या, मी तुमच्यासाठी औषध आणलं आहे. तेव्हा मुक्ता खुश होते आणि म्हणते की ओ, एवढ्या सकाळी जाऊन तुम्ही माझ्यासाठी औषध घेऊन आलात. आणि तिला जरा विचित्र वाटत असतं की नेमकं सागरचं काय वागणं आहे, सागर हे खरंच वागतोय की उगीचच वरवर वागतोय हे तिला कळत नसतं. त्यानंतर सागर तिला औषध देतो आणि म्हणतो की हे घे, हे नाश्ता केल्यानंतर खाऊन घे. तर तो स्वतःच ऑफिसला निघून जातो. त्यावेळेला बाहेर जेव्हा मुक्ता उभी असते तेव्हा मयुरेश तिकडून चाललेला असतो. मयुरेश तिला विचारतो की सगळं नीट आहे ना, तुम्ही प्रेमाची नेक्स्ट लेवल गाठली ना? हे ऐकल्यानंतर मुक्ता विचार करू लागते की हे असं मयुरेश जीजू का म्हणत आहेत.
ते म्हणते की जिजू तुम्ही असं का बोलताय? तेव्हा मयुरेश सांगतो की अच्छा, याचा अर्थ काही घडलंच नाही वाटतं, नाहीतर मला तर वाटतंय की सागरने तुला हिंट दिली आहे पण ती तुला पकडता आलेली नाही बहुतेक. तेव्हा ती विचार करू लागते की हे सगळं काय आहे. मयुरेश म्हणतो की तू या सगळ्यावर विचार कर, तुला नक्की समजेल. म्हणजेच आता इथे मुक्ताच्या डोक्यात प्रकाश पडू लागतो. मुक्ता विचार करू लागते की ड्रॉवरमध्ये जे प्रोटेक्शन कवर ठेवलं होते ते बहुतेक सागरनेच आणलं होतं आणि मी पण किती मूर्ख आहे, मला पण समजलं नाही की नेमकं काय बोलायचा प्रयत्न करतायत. खरंच तू तर ना मुक्ता खूप पागलच आहेस. आणि ते माझ्याबरोबर आमचं नातं पुढच्या लेवलला जाण्याचा विचार करत होते आणि मी तर काय, मी तर मूर्खच आहे, त्या केमिस्टला शिव्या घालत होते. आता मला सागरला माझं नातं मनातलं सगळं सांगितलं पाहिजे. तेव्हा सागरची काय रिॲक्शन असेल असा चेहरा ती इमॅजिन करत असते. नंतर मग आता मुक्ताच्या डोक्यात विचार सुरू असतात की काही झालं तरीही सावनीच्या संगीतमध्ये मला हे सगळं त्याला सांगितलंच पाहिजे. आता मुक्ता ही सागरला मनातली गोष्ट सावनीच्या संगीतामध्ये कशी सांगणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. असेच नवनवीन अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.